नमस्कार. आज दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस, वार गुरुवार. K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवाशी बोलताना मी आवर्जून एक सांगेल की उद्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि या प्रजासत्ताक दिनाच्या मी मनापासून माझ्या युट्यूब चॅनलवर जोडलेल्या सर्व सभासदांना मनापासून शुभेच्छा देतो आणि सांगू इच्छितो की उद्या प्रजासत्ताक दिनामुळं पुणे मार्केट बंद आहे. म्हणजे आज आवक आपण पुण्याकडे आणायची नाहीये आणि रेग्युलर शनिवारपासून आपला संध्याकाळी माल म्हणजे रविवारी विक्री चालू राहील. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना एक सांगू इच्छितो की मधला काळ आपल्याला थोडासा नक्कीच अडचणीचा होता आणि लगातार आता रेट वाढत चाललेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आता आपण फायदा करून घेणं गरजेचं आहे, कारण इतर मार्केटमध्ये आवक नसल्यामुळे तिथं स्पर्धा कमी आहे, जागेवरती ग्राहक नसल्यामुळे होणारं नुकसान पाहता पुणे एक मार्केट पुणे मार्केट एक आपल्या पुढं नक्कीच पर्याय चांगला आहे आणि त्याच्यामध्ये दररोजचे रेट वाढते आहे ते आपल्या पुढं आम्ही दररोज नमूद करतोय की जे आपण जागेवर देताना नुकसान होत असेल तर ते नुकसान होऊ नये. आणि म्हणून आज जर पाहिली परिस्थिती तर नव्वद, शंभर, एकशे पंधरा रुपये गोटी की जे सीझनला रेट होते दिवाळी टायमिंगला ते रेट आता मिळायला लागले आणि वर दोनशे सव्वा दोनशे रुपयापर्यंतचे रेट, दोनशे पंधरा रुपयापर्यंतचे रेट आज निघाले. मी कालच सांगितलं होतं की काल माल चांगले होते पण थोडासा माल ओव्हर असल्यामुळे एकशे पंच्याहत्तर रुपये रेट निघाला, परंतु आज दोनशे पंधरा रुपये रेट निघाला. आणि जसा जसं आपण पुढे जाऊ रेट नक्की वाढतील, पण माल ओव्हर होऊन देऊन आपल्याला जमणार नाही. त्यामुळं आता जे जनरली साठ सत्तर रुपये गोटी ते वरती सव्वाशे दीडशे पर्यंतचे रेट हे जास्त आहेत. हलके माल असेल तर पंचवीस तीस चाळीस रुपयापासून साठ सत्तर ऐंशी रुपयाचे रेट आपल्याला पाहायला भेटतायत. आणि मागच्या वर्षी जसे पैसे झाले तसं या वर्षीही आपले पैसे होणार हे मी आजच तुम्हाला सांगू इच्छितो, कारण ह्या वर्षी पाण्याचा भरपूर शॉर्टेज आहे. त्यामुळं आता आपण इतर पिकाकडं जास्त न वळता ज्यांचं डाळिंब आहे त्यांनी डाळिंबाकडे जास्त लक्ष द्यावं आणि होणारं जे ह्या वर्षीचं उत्पादन ते चांगल्या पद्धतीने आपल्याला पैसे मिळवून देणारं होणार आहे हे मी आजच सांगतो. कारण हा मंदीचा पिरियड हा अजून साधारणतः फेब्रुवारीपर्यंतचा पाहिजे होता, फेब्रुवारी दहा पंधरा वीस तारखेपर्यंतचा पाहिजे होता, परंतु महाराष्ट्रात जसं शॉर्टेज आहे तसं आता Rajasthan मध्येही शॉर्टेज आहे. Rajasthan मध्ये मागच्या वर्षी एप्रिलपर्यंत माल चालले होते, पण आत्ताच तिथं आवक घटलेली आहे आणि काही काही मंडईत तर आवकच नाहीये. थोडाफार दुसऱ्या राऊंडचा माल येईल, परंतु एकदम पाऊस झाल्यामुळं तिकडं संपूर्ण लाल माल एकदा कलर आल्यामुळं माल ओढून आले आणि आता पर्याय एकच आहे, Gujrat. Gujrat चाही पंधरा वीस फेब्रुवारीपर्यंत माल चालू होईल, परंतु त्या मालानं मार्केट पडत नाही, कारण त्या मालाची क्वालिटी आणि आपल्या महाराष्ट्रातल्या मालाची क्वालिटी ही जमीन आसमाचा फरक आहे. महाराष्ट्रातल्या मालाला Rajasthan पर्याय ठरू शकतो, परंतु महाराष्ट्रातल्या मालाला Gujrat हा पर्याय ठरू शकत नाही. त्यामुळं Gujrat Gujrat मध्ये भले किती माल वाढू द्या, त्याचा परिणाम महाराष्ट्रातल्या मालावरती होत नाही. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता जून महिन्यापर्यंत इतर मार्केट चालू होणार नाही, चालू झालीच तरी तिथं ग्राहक वर्ग नसेल. त्यामुळे इथून पुढचा पर्याय हा एकच पुणे मार्केट आहे. आम्ही सुद्धा Nashik मार्केट ज्यावेळेस माल जास्त वाढेल त्यावेळेस उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवासाठी ते नक्कीच मार्केट चालू करू, परंतु आत्ता माल नसल्यामुळं ग्राहक वर्ग संपूर्ण Rajasthan आणि Gujrat मध्ये आहे. Indapur चं सुद्धा मार्केट आपल्याला काही काळ बंद ठेवावं लागतं, तेही साधारणतः जूनपर्यंत बंद राहू शकतं. आणि या दरम्यानमध्ये काळामध्ये आपला जो बी माल येईल तो पुणे मार्केटमध्ये एक नंबर भावामध्ये जाईल अशी परिस्थिती इथं आहे. कारण इथल्या सोयी सुविधा, मॉलचं ग्राहक, स्टॉलचं ग्राहक, लक्झरी, रेल्वे, फळांच्या, पालेभाज्यांच्या आणि कांदा बटाट्याच्या गाड्यात होणारा वितरित देशभरातला माल, त्यामुळं होणारा ग्राहक हे येणारा ग्राहक हे त्यांची गैरसोय होत नाही आणि त्यातून त्यांचेही पैसे होतात आणि आपल्याही शेतकरी बांधवांचे पैसे वाढतात. आणि म्हणून इतर मार्केटमध्ये जर लोडिंग झालं नाही तर दोन दोन चार चार दिवस माल एकत्र ठेवावा लागतो आणि मग लोडिंग करावा लागतो. तशी परिस्थिती पुण्यामध्ये नसल्यामुळं आपलं होणारे पैसे करून घ्या आणि दररोजचे अपडेट हे आम्ही देत राहण्याचा प्रयत्न करू, परंतु आपण जाग्यावर देण्यापेक्षा आणि इतर मार्केटला पाठवण्यापेक्षा एकदा आवर्जून मोकळं K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेला भेट द्या आणि आवर्जून पुण्याला माल घेऊन या, हेच नम्र आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.